बाबा बाबा बाबा, आता एवढे ट्रॅफिक जाम झाली, दर्शन होईल का?
जवळजवळ आम्ही अर्धा एक तास अगोदरच निघालो असतो, पण काय झालं, साचीच्या शाळेच्या गाडीला प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळं मग साचीची गाडी पण उशिरा आली आणि मग सरते शेवटी आम्ही सर्वजण निघालो. ते पुढं गेलेले आहे.
चला आता आम्ही चाललो आहोत ज्ञानेश्वरी माऊलीच्या दर्शनासाठी. सर्व फॅमिलीसह शौर्य, साची, <laughs> शौर्य, साची, अक्का, काका, वैष्णवी. बाजार पण आणायचा आहे. असं झालंय की ट्रॅफिक खूप आहे, इथूनच ट्रॅफिक लागलेली आहे आणि आता सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे आहे ना ज्ञानेश्वरी माऊलीच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे. बघूया मग आता पुढचं दर्शनाचं काय होतं ते. <laughs> नुसतं तोंड वाकडच करत आहे. काय तिकडे बघ, तिकडे
चला चला पटकन आता.
काय झालं?
कधी इकडून येते आता रिक्षात बसायचं ना, रिक्षा करायची आता.
म्हणजे इथं, अच्छा, म्हणजे इथं उभं राहायचं का रिक्षासाठी?
पण मग ह्या रोडने आली तर मग सेंटरला डायरेक्ट इकडून आली, इकडून आली तर कोणतं.
तर आम्ही असं इथं मध्यभागी उभं राहिलेलो आहे, पण ट्रॅफिक जाम झालेली इथे. काय तिथून तिथं फुल ट्रॅफिक झालेली, इथं जाम झालेली. ही गाडी पण इकडून, ह्या गाड्या पण इकडून जात आहे आणि ह्या पण इकडून जात आहे, म्हणून सेंटरला थांबलेलो आहे.
रिक्षा रिक्षा रिक्षा.
हे इकडची हा जो रस्ता पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे, त्याच्यामुळे लोक मधूनच घुसतात. चला भेटली.
साची शाळेतून आल्यानंतर आम्ही सर्व फॅमिली निघालो ज्ञानेश्वरी माऊलीच्या मंदिराकडं. पण ज्यावेळेस ही ट्रॅफिक जाम दिसली त्यावेळेस आम्हाला ड्रायव्हर काकांनी म्हणजे रिक्षावाल्या काकांनी त्याचं कारण सांगितलं. ते नेमकं असं होतं.
ट्रॅफिक जाम का झालेले आहे तर कारण पुलाचं काम चालू आहे आणि त्यामुळं जाम झालेला आहे रोड. तिकडच्या गाड्या सुद्धा ह्या साईडला येऊ राहिलेल्या आहे. बाबा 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 बाबा, आता कसा रस्ता काढायचा आणि कसं जायचं दर्शन घ्यायला? साची मग काय, साचीची सुद्धा गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, साची पण उशीर आली. आज कसा प्रॉब्लेम होतो ना, आहे की नाही? आणि हा,
सगळ्याच गाड्यांचा प्रॉब्लेम.
चला, झाला आहे मोकळा रस्ता आणि आपण सरते शेवटी आळंदीकडं म्हणजे मंदिराकडं प्रस्थान करत आहोत. आणि इंद्रायणी नदी आहे बाई इथं, ही इंद्रायणी नदी आहे. नदीला पाणी नाही आहे, हे आहे म्हणजे ते साचलेलं पाणी आहे, सोडलं नसन. चला, आलेला हो आळंदी क्षेत्रात, आळंदी देवाची. घरापासून फार अंतर नाहीये, पायी पायी पण येऊ शकतो. पण आता हे पोरं कसे आता आजारी आहे, आपले शौर्य आजारी आहे, साचीचं काही एवढं बरं नाही वाटत, म्हणून आम्ही आता रिक्षाने आलोय. आणि तसं ट्रॅफिक जाम होती. चला चला आता आपण जाऊया मंदिराकडं. मध्येच गाड्या लावून दिले. बॅग घ्यायची आहे.
दादा असंच आहे. मामाने घे.
दिले? 1 रुपया घेतला का?
ते म्हणते पौर्णिमेला देतो आम्ही, फक्त मध्ये नाही देत.
पौर्णिमा.
त्यांच्याकडचे पैसे.
हे गंध लावला आहे आणि चाललं आहे, साचीनी लावलेला आहे. असं बघ ना इकडं तोंड करून, अगं डोळे उघड ना.
हे बघा, हा कळस आहे सोन्याचा.
हा कळस आहे का सोन्याचा?
बाई काकांचं ना आपला कधी ताळमेळ नाही राहत.
सोन्याचा कळस केलेला आहे बघा हा. आणि गर्दी इतकी प्रचंड गर्दी ना, बापरे.
शाळेची सहल आली काय?
इथं पण सोन्याचा कळस केलेला आहे. तो हा सोन्याचा कळस आहे.
आणि गर्दी म्हणाल तर प्रचंड गर्दी आहे. माझं यापूर्वी झालेलं आहे दर्शन. आता बघूया आपण रांगात तर जाऊया आणि दर्शन झालं तर ठीक, नाही तर कळसचं दर्शन घेऊन येतो. अरे काकांचा हात धर मग, चल. व्हिडिओ काढू शकतो का? हे पहा, हे जुन्या काळातलं मंदिर. हा हा, पाहिलं ना. हा, बघितला सोन्याचा कळस.
संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ येथे व्यतीत केलेला आहे. या आळंदी गावाला देवाची आळंदी असे म्हणतात.
चला आता आपण काय करू राहिलेलो आहे?
ही देवाची आळंदी पुण्यापासून 25 किलोमीटरवर आहे. वारकरी लोकांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी या आळंदीला मोठे महत्त्व आहे. ज्ञानेश्वरांनी वयाच्या 21व्या वर्षी येथे 1926 साली जिवंत समाधी घेतली. या जागी एक सुंदर समाधी मंदिर 1570मध्ये बांधण्यात आले असं सांगितलं जातं. आणि आता वाटतंय की आपलं बाहेरूनच दर्शन होईल, तर चला मी तुम्हाला हे माऊलीचं मंदिर दाखवू राहिलेले आहे. स्वयंभू शिवलिंग सुद्धा दाखवणार आहे.
हे पहा, आता दर्शन इथंच होईल.
आणि इंद्रायणी नदी तर दाखवली.
हे का आतमध्ये काय ते आता ते टीव्हीच्या द्वारे दाखवू राहिलेले आहे. चला आता दर्शन घेतलं बाबांचं आम्ही. आणि आता चला आतमध्ये तसाही व्हिडिओ काढून देत नाही बरं का, मी तुम्हाला बाहेरचं दर्शन घेऊन देऊ राहिलेले आहे. आली वैष्णवी, हे कुठे गेले काका? हा, हैबत बाबांचं दर्शन राहिलंय. चला आपण हैबत बाबांचं दर्शन घेऊया.
पादुका इथं हे बघा, दर्शन घ्या. विठू माऊली आहे, हैबत बाबा आहे आणि वीणा वगैरे आहे ती. चला, कळसचं दर्शन झालेलं आहे, पण आतमध्ये आपल्याला जाता नाही आलं, खूप गर्दी आहे सुट्टी असल्यामुळं. तर आणि तसाही काही व्हिडिओ काढून देणार नाही ते आतमध्ये. पण ज्ञानेश्वरी माऊलींच्या आळंदीला मी आलेली आहे, एकदा दोनदा दर्शन पण केलेलं आहे आतमध्ये. चला.
चला, आता दर्शन झालेलं आहे. आता एक वार आपण प्रवेशद्वाराजवळून पुन्हा मंदिराचं दर्शन घेऊ आणि पुढं आता आहे कामं.
आई नाही चालली कुठं? नाही, थांबा. तर आळंदी क्षेत्रामधले हे पहा, हे दुकानं वगैरे. यांना काय खरेदी करायची काय नाही.
या कोणी घेतली ते?
नाही, स्वामी समर्थांची.
मोठे नाही का याचे?
थोडी मोठी द्या. हा, आपल्या अंगठ्या एवढ्याच उंचीची घ्यायची, त्याच्यापेक्षा जास्त नाही घ्यायची.
ही बघ.
हा, ही बरोबर
तू तुम्ही अंगठ्यापेक्षा मोठी
होईल.
बदलून द्या.
झाली की अंगठ्या एवढी, इथपासून पाहायचं ना असं एवढं.
नाही घ्यायची. अच्छा, धरा. तरी तर सर्व मूर्त्या वगैरे
बापरे बाबा.
मागून बघा बरं. हा,
घेतलं का?
सर्जरी घ्या.
विठू माऊलीचे सुद्धा आहे ते.
हे पण आले आता नवीन.
केवढ्याचे ते? 900 रुपयाचे का? विठू माऊलीचे आहे.
तो लय मोठा आहे पितळाचा.
समया पितळी सर्व जे पितळीचे सर्व सामान आहे.
हा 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 त्या तांब्या पितळाचं दाखवा, तसंच तसंच फक्त पितळाचं.
हा, पितळी.
काय काय घेते आता आपण घरी गेल्यावरच पाहूया. तर आता झालेलं आहे की आता फायनली लिक्विड आहे ते, फक्त एक थेंब टाकला ना तर सर्व स्वच्छ होतं. तर या अक्कानी एवढं घेतलेलं आहे फक्त.
तर तुला मी 700 दिले. हा, 700 दिले.
आता 150, हे 150 आणि हे 100, 150 दे फक्त.
हा, 250. आता 100
250. हां,
त्या पिशवीत घालून.
सांभाळायला माझ्याकडं काय काय सांभाळायचं? हे बॅग हे इकडं.
तुला सांभाळायला जड झालंय.
हां,
ते देवाचं.
पाहू काका मी काय काय सांभाळू. साची तिची बॅग नाही सांभाळत. साका तू बरोबर केलेलं आहे का हिशोब? आहे त्याच्याकडनं पैसे घेतले का? बरोबर हिशोब झाला का? चला आता काय करायचं, मला बॅग घ्यायची. चला, येताना मी सारे कपडे वगैरे सॅकमध्ये घेऊन आले होते आणि माझा असा कधी प्रसंग आलेला नाही आहे कधी <laughs> प्रवास करायचा जायचं. तर कधी एकदा आले होते मी परीक्षेला हिच्याकडं, तलाठीची परीक्षा होती, द्यायची होती, ती पुण्यालाच होती आणि त्यावेळेस आली होती तर ते सॅकच होती माझ्याकडं. पण मी असं कोणाकडं राहिलेली नाही, त्याच्यामुळं माझ्याकडं ट्रॅव्हल बॅग नाही आहे. तर ट्रॅव्हल बॅग घ्यायची मला आता.
आम्ही ट्रॅव्हल बॅग बघायला चाललो आहोत आणि भाजीपाला घ्यायचा आहे, बाजार करायचा आहे. साचीची बॅग पण शिवायची आहे. बॅग नाही तर आम्ही रस प्यायला चाललेलो आहोत. त्याला वडा खायचा होता ना,
खाल्लं ना त्यांनी, बंद
खाल्ला? <laughs>
बस तिथं.
हो चला, मस्त आलेला आहे रस. बोल ना, तुम्ही बोलतही नाही, मलाच नुसतं प्रत्येक वेळेस बोलावं लागतंय. साची कसा आहे? चला चला प्यायला, आता पिते मी.
असंच घ्यायचं.
ते लक्ष म्हणा बाई.
साची
लक्ष्मीचं आहे ना.
सेल टाकायचा का? साचीच्या याच्याला ना सेल टाकायला आलेलो आहोत. शौर्य पोरायला आहे घड्याळ.
लय छोटं आहे पण हे बघा.
केवढ्याचे ते घड्याळ?
1250. पुढच्या घरात लावायला.
घड्याळ चालू झालं? हा, एक वर्ष चालन बरं का ते. आता एक वर्षाचा सेल असेल तो. साचीच्या घड्याळाला सेल टाकलेला आहे. तर बघा आळंदी, आता आम्ही आतमध्ये शिरायला आहोत. बाजार करायचा आहे तिला पहिल्यांदी. इकडं बॅग घ्यायची मला, इथंच भेटेल बहुतेक, इथंच घ्यायची. ते बॅग रिपेअर करायची आहे, टिप मारायची आहे, ती उचली दप्तरात एवढं असतं ओझं. हे घे. इथं टिप मारायची आहे. तर काकाच्या याच्यात आणि माझ्या याच्यात टाकलं होतं संगमनेरला तर 150 आणि साची हा 50.
किती 50 घेतले ना? 50.
हा सेलचं. हा
आलो तेव्हा हे दुकान बंद होतं म्हणून आपण तिथं गेलो होतो.
पूर्ण बॅगचं दुकान.
साईज बघा केवढी पाहिजे, हीच आहे ना सिग्नेचर.
मोठी आहे साईज.
हा
साईज मोठी आहे, मोठी.
खाली पाय बरं.
थोडी मोठी. हे बघा ना एवढी.
किमतीला वाटत आहे ना.
हा
तुम्हाला बघा साईज
कोणाला घ्यायची?
सिग्नेचर. मला आठवत नव्हतं.
कशाला बॅग घेतली आता? हाय बॅग आता काय पुढं जायचं पुढं.
तीच म्हटली, तीच म्हटली, तीच म्हटली.
हा पुढे
उठ ना शौर्य, तू रस्त्यात बसला.
तर अक्काला बॅग घ्यायची आणि मला पण बॅग घ्यायची आहे. तर चाललंय आहे
घ्या कोणती आवडेल घ्या पटकन मग एवढं
<laughs> एवढी मोठी काय करायची?
थोडी
अशी दाखवली छान.
म्हणजे तुमच्या दोघांची कधी आले तर ना.
कलर काळे पाहिजे ना आम्हाला, काळे.
काळा आहे, निळा आहे.
या अशा कलर पाहिजे.
छान आहे ना ही. हा घरामध्ये सुद्धा होईल ना कपडे ठेवायला, नाही होणार.
लवकर आटपा, आपल्या पलीकडे जायचंय गजानन महाराजकडे.
गजानन महाराज
हा
देऊ फाट्यावर काका एका दिवसात कुठं एवढी गोंधळ.
तुम्ही फुकट टाइमपास करू.
याच्यातून ना मोठी साईज आणू पुढे.
हे बघ,
थोडी मीडियम आहे अहो. शिल्लक नाही म्हणलं.
500ला घेतली. तर मी एक घेतली आणि अक्काने एक घेतली. चला, मला मागच वाटली बॅग, पण घेतली. आणि आता साची, हा
जाऊ दे, विचार नाही जाऊ दे, विचार नाही.
हा आता साचीची बॅग चालू आहे, आता ते होईल. अक्काने घेतलेली ही बॅग दाखवा अक्का.
झाली फिरून.
अक्काने काळी घेतली. आणि चला आता लास्ट राहिलं भाजीपाला घ्यायचा आहे आणि आम्ही चाललेलो आहोत तिकडं. आम्ही दुकानं पण दाखवत आहे. इकडं कपडे वगैरे, कपडे वगैरेंचं दुकान आहे. आतमध्ये नीट बघ बरं का,
काहीच नाही आतमध्ये, पेढा आहे, पेढा नुसता.
10-10 रुपये.
पेडाचं नाही हो.
तो मोठा कोण?
केवढ्याची ग? आपल्या इकडे 10-10ला राहते का काका?
इकडे 70-70 ला आहे.
<laughs>
शेतकऱ्याकडे 30 ला आहे.
आमच्या इकडे नाही 10-10ला भेटत आहे गड्डे. कोणताही घ्या, मोठा घ्या, छोटा घ्या, असं नाही करायचे ना मग. कोणते के लयच महाग आहे इकडं.
एक जोडी निवडून
अक्का 20 रुपयाची, 20 रुपयाचे, 20 रुपयाचे. पूर्ण मंडई आतमध्ये तर पूर्ण बाजार भरतो हा. मटकी बिटकी सगळे काय बरंच बरंच आहे. चल आमच्यासोबत तिथं उभं राहू. चल, आई आतमध्ये जाते. चल ना, वांगे घ्यायचे का?
वांगे आहे.
होय, 20ला होता इथं फ्लावर गड्डा.
छोटा आहे तो, केवढा होता तो 30 ला होता.
हा का, इकडं पूर्ण फुल
ते 2-3 दिवस फ्रीज पावटा.
पावटा.
काय कशी दिली ग?
भेंडी 20 ला पाव. काय 20 ला पाव.
कोणते वाटाणे आहे?
एक जोडी कोण
दोन घ्यावाला.
लय तुटलेल्या राहते त्या
आणि आतमध्ये पण पाय बरं का, पिवळ्यानं आहे का काय. हे आहे वावरात केलं तर खाती नाही.
भाजीचे.
हा झाला बाजार.
आणि हा जातात.
ही कोणती आहे? करता आता गुरुवारी ना गजानन माऊलीचं इथे एक मंदिर आहे, तर तेव्हा येऊ आपण पुन्हा.
मंदिरात मध्ये
अक्का आणि मी येणार आहे. मग त्यावेळेस बघू ना, गर्दी कमी झाली तर जाऊ दर्शन घेऊ. दर्शन घेणारच आहे मी त्या, जसं मी यापूर्वी घेतलेलंच आहे दर्शन. आता खूप गर्दी होती म्हणून नाही. भाजीपाला पण होता, बाजार करायचा होता, साचीची बॅग पण बदलायची होती, सेल पण बदलायचा होता, बॅग पण घ्यायची होती, अक्काला घ्यायची होती, त्याच्यामुळं मग चला आता जायचं आहे. रिक्षा करून राहिलेलं आहे, पोरं चालणार नाही, नाही तर पाय पायीच गेलो असतं घरी. ते तिथं आहे ना असा पूल आहे आणि त्या पुलावर ती नदी, आता नदी पाणी एवढं नाही त्याच्यामुळे, नाही तर गेले असते घेऊन. हा पूल. चला आता आम्ही चाललो.